श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी ग जाते माहेराला, मी ग जाते माहेराला, भाऊ भाचा कौतुक करी, भाव भाचा कौतुक करी. आई बाबा नव्हते घरी न मला करमल नाही ग, मला करमल नाही ग. आई बाबा नव्हते घरी न मला करमल नाही ग, मला करमल नाही ग. सासरी घराताना मन कराव पाषाण, सासरी राहताना मन कराव पाषाण. आई बापाची ग मायाने माप घालाव कशान ग, माप घालाव कशान ग. आई बापाची ग मायाने माप घालाव कशान ग, माप घालाव कशान ग, माप घालाव कशान ग, माप घालाव कशान ग. श्री स्वामी समर्थ.